पार्थिवलिंग पूजा जी आहे त्या पूजेची माहिती मी तुम्हाला सांगतोय. हा, फक्त लक्षपूर्वक ऐका आणि कोणाच्या जर ते मंत्र जर लक्षात राहिले तर मंत्राकडे लक्ष द्या. हर हर. ते मंत्र अतिशय महत्त्वाचे, जी पूजा आपल्याला करायची मायबाप. ऐका, ही पार्थिवलिंग पूजा प्रभू रामचंद्रानं सुद्धा केली होती, लक्षात ठेवा. मग तुम्ही वाळूमध्ये करू शकता, माती करू शकता, पण असं सांगितलं ही पार्थिवलिंग पूजा करत असताना जी माती आपल्याला लागते ना माता माऊली, काय नाही दहा मिनिटाची कथा शिल्लक आहे, कथा भरपूर शिल्लक आहे, फक्त माझ्याकडे वेळ कमी आहे, मला थांबायचं आहे आता. आणि जी माती आपल्याला आणायची पूजा करता, एकतर ती गंगेतली असावी, पाण्यातली असावी, विहिरीतली असावी असं सांगितलंय. पण ही विहिरीतली उपलब्ध होत नाहीये, गंगेतली उपलब्ध होत नाहीये, ही शुद्ध, याचं कारण शुद्ध माती असावी, पवित्र माती असावी. पण जर ती माती उपलब्ध होत नसेल तर एक करू शकता, जिथं बिल्ववृक्ष असेल मायबाप, त्या बेलाच्या मुळाशी पाणी त्या ठिकाणी अर्पण करून ती सुद्धा माती आपल्याला त्या ठिकाणी पूजेला चालते. पण लक्षात ठेवा, आता आपल्याला पार्थिवलिंग पूजा ही जी मानस पूजा आहे त्या पद्धतीनं आपण सगळेजण करू. फक्त लक्षात ठेवा, आता आपण निघालोय, आपल्याला माती आणायची आहे, लिंग बनवायचं आहे, पण माती आणत असताना तेवढ्या वेळेमध्ये काय स्मरण करावं, हा कोणता मंत्र जपावा, तर त्या ठिकाणी ज्यांच्या घरी शिवमहापुराण हा मूळ ग्रंथ वेदव्यास रचित जर मूळ पुराण असेल तर त्या पुराणामध्ये हे मंत्र दिलेत, ही पूजा दिली. हा, तर ऐका, आपण आता ज्यावेळेस माती आणायला जातो ना मायबाप, त्यावेळेस कोणाला न बोलता न बोलता बास पवित्र अंतःकरणानं त्या बिल्ववृक्षाकडे जात असताना तेवढा जो वेळ आहे त्या वेळेमध्ये एकच मंत्र म्हणत राहायचा. आता ते तुम्ही माझ्या पाठीमागं म्हणायचा, तो मंत्र आहे ओम हराये नमः, ओम हराये नमः, ओम हराये नमः. हा हा मंत्र जो आहे ना, आपण काय करतोय आता? हा, मी मानस पूजा आहे मायबाप. तुम्ही तुम्ही ध्यानात आणा की आपली पूजा प्रारंभ झाली आहे, पूजा प्रारंभ झाली, आपण आता चाललोय. कुठे चाललोय आपण आता?
हा, माती आणायला चाललो आहे. ही मानस पूजा भगवान विष्णू भगवान शंकराला प्रसन्न करणारी ही पूजा आहे. अतिश्रेष्ठ ही मानस पूजा आहे. उद्या पूजा होणार आहे, पण आजही पूजा आपण करून टाकू. याला मानस पूजा. मनात आणा की मी आता कुठं चालले? माती आणायला. आणि कोणता मंत्र मी म्हणते? ओम हराय नमः, ओम हराय नमः, ओम हराय नमः हा मंत्र मी गात राहते. आणि तो मंत्र गात गात म्हणत मी आज बिल्ववृक्षाकडे जाणार आहे आणि त्या ठिकाणी माती आणणार आहे. ती माती आणेपर्यंत ओम हराय नमः हा मंत्र बंद करायचा नाही. आणि त्यानंतर घरी आणल्यानंतर एका पाटावर त्या ठिकाणी आपण ती माती ठेवायची. मग त्यामध्ये दूध म्हणा, गोमूत्र म्हणा, मध म्हणा, हे जे शुद्ध त्या ठिकाणी गुलाबजल म्हणा, त्यांना ही माती शुद्ध करायची आहे मायबाप. आणि त्या ठिकाणी आता आपल्याला पार्थिव लिंग बनवायचं आहे. पण लिंग बनवत असताना दोन क्रमांकाचा मंत्र असायला, हे जे मंत्र आहेत ना मायबाप, हे एक हजार जे मंत्र आहेत ना, त्या मंत्रापैकी हे आठ मंत्र दिव्य मंत्र लक्षात ठेवा. ही पूजा फार दिव्य पूजा आहे. तर तो दोन क्रमांकाचा मंत्र आहे. कधी म्हणायचा? लिंग बनवत असताना. तर तो मंत्र आहे ओम महेश्वराय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम महेश्वराय नमः. हे कधी म्हणायचं आहे? हे पार्थिव लिंग बनवत असताना. कोणता मंत्र आहे? हा, ओम महेश्वराय नमः, ओम महेश्वराय नमः. मास तन मन धनानं पवित्र अंतःकरणाने हे लिंग बनवत जावं. एक सांगू का, हे पार्थिवलिंग पूजा ही अकाल मृत्यूचं कारण. अकाल मृत्यू त्या माणसाच्या जीवनात कधी प्राप्त होणार नाहीये, हे पुरावा आहे मायबाप याच्यामध्ये, शिवमहापुराणामध्ये. हा, ज्याला वाटत नसेल की माझा रोडवर असेल अकाल मृत्यू, फार त्रास होतोय, रोग झालाय मला, फार त्रास होतोय, जो अकाल मृत्यू मायबाप, तो मृत्यू मला येऊ नये याकरता ही पार्थिव लिंग पूजा आहे. ऐका मायबाप, कोणता मंत्र आहे? ओम महेश्वराय नमः. आपण लिंग बनवतोय, लिंग बनवणं झालंय आपलं, आता प्रतिष्ठा करायची आहे आपल्याला. हा, त्याला पाटावर ठेवायचंय आपल्याला. सुंदर हातावर लिंग बनवला, पण लिंग कोणा कोणत्या साईजचा असावं माहितीये का? जो यजमान आहे त्याच्या एका बोटाच्या साईजचा असावं. हा, जास्त मोठं नसावं. समजा मधलं जे बोट आहे आपलं, या तीन कांड्या इतकं लिंग असावं, लक्षात ठेवा. हा, जास्त मोठंही नसावं आणि जास्त लहानही नसावं, तेवढं लिंग बनावं. पण असंही सांगितलं, जेवढं जी जे मधलं लिंग जे असतं मायबाप, पिठापेक्षा लिंग हे मोठं असावं. हा, हे शास्त्र सांगत असताना, ते मंत्र सांगत असताना पुढे आता प्रतिष्ठा करायची आहे. हे प्रतिष्ठा करत असताना तीन क्रमांकाचा मंत्र आहे, मंत्र लक्षात ठेवा. किती क्रमांकाचा आहे? तीन क्रमांकाचा मंत्र तो असा आहे, ओम शंभवे नमः, ओम शंभवे नमः, ओम शंभवे नमः. कोणता मंत्र आहे? हा, आपण काय करायची, आपल्याला प्रतिष्ठा करायची आहे. देवाला पाटावर आसन द्यायचंय, त्याला आसनाधीश करायचंय आपल्याला. आणि आसनावर ठेवत असताना ओम शंभवे नमः, ओम शंभवे नमः हा मंत्र म्हणत जावं. माईबाप, उद्याची जी पूजा आहे ना, तुमचं कल्याण करणारी पूजा आहे. हा, उद्याची पूजा हे आपलं कल्याण करणारी, महान फळ देणारी पूजा, उद्याची महान पूजा. आणि योगायोग श्रावण मास आणि त्यामध्ये पार्थिव पूजा. हा, आणि विशेष म्हणजे दुधात साखर पडल्यासारखं काय योग म्हणावं, त्या दिवशी माझ्या भगवान शंकरचा सोमवार आहे. हा, श्रावण सोमवार, मला वाटतं पहिला सोमवार आहे, पहिला सोमवार आहे. आणि पहिल्या सोमवारी आपली पार्थिव लिंग पूजा होते. हा, काय योग आहे हा योग, त्याच्याशिवाय हा योग घडला जात नाही माईबाप. किती क्रमांकाचा मंत्र झाला? हा, तीन क्रमांकाचा. काय करत होतो आपण आता? देवाला स्थापित प्रतिष्ठा करत होतो. त्यानंतर चौथ्या क्रमांकाचा मंत्र आहे की आता देवाला पाटावर ठेवलं, प्रतिष्ठित केलंय, पण आज त्याला आव्हान कर, हे भोलेनाथ, हे महादेव, तुम्हाला प्रगट व्हावं लागतंय, माझी इच्छा पूर्ण करायची आहे, हा मला फळ प्रदान करायचं, हे भोलेनाथ, हा तुम्हाला मी आव्हान करते, प्रगट व्हा. ते आव्हान करण्याचा, भगवान शंकर आमंत्रण देण्याचा जो मंत्र आहे तो मंत्र अलौकिक मायबाप. ओम शूलपानये नमः, ओम शूलपानये नमः. कोणता मंत्र आहे? वा वा. ओम शूलपानये नमः, ओम शूलपानये नमः. डोळे झाकावे, त्याला आव्हान कर, हे भोलेनाथ या, मी आमंत्रण देते तुम्हाला, मी आव्हान करते, प्रगट व्हा, प्रगट व्हा. ओम शूलपानये नमः. आणि त्यानंतर मायबाप भगवान शंकराला स्नान घालायचंय, जल अर्पण करायचं आहे. हा, त्यावेळेस जल अर्पण करत असताना, स्नान घालत असताना त्या ठिकाणी पाच क्रमांकाचा जो मंत्र आहे, ओम पिनाक दृशे नमः, ओम पिनाक दृशे नमः. हा ओम पिनाक दृशे नमः, ओम पिनाक दृशे नमः मंत्र म्हणत राहावं मायबाप. आणि देवाला मात्र स्नान घालावं, आंघोळ घालावी, पाणी अर्पण करावं, जल अर्पण करावं. ओम पिनाक दृशे नमः. आणि त्यानंतर मायबाप स्नान करणं झाल्यानंतर देवाला आता गंध लावायचा आहे आपल्याला, हा भस्म लावायचा आहे, हा विभूती लावायची आहे, त्याला सजवायचं आहे, त्याला नटवायचं आहे आपल्याला. हे गंध पुष्पदा अर्पण करण्याच्या वेळेस हा मंत्र सांगितला आहे, ओम शिवाय नमः, ओम शिवाय नमः. हा ओम शिवाय नमः म्हणत देवाला गंध लावावा, हा त्याला अक्षदा अर्पण करावे, त्याला फूल अर्पण करावे. ओम शिवाय नमः, ओम शिवाय नमः. आणि त्यानंतर मायबाप ही संपूर्ण पूजा झाल्यानंतर भगवंताला म्हणायचं, हे देवता, हे माझ्या महादेव, या पूजेमध्ये काही कमतरता किंवा माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला क्षमा कर रे, मी अज्ञानी आहे. म्हणून तो क्षमा करण्याचा एक मंत्र आहे, ओम पशुपतये नमः, ओम पशुपतये नमः. बास ओम पशुपतये नमः हा मंत्र म्हणावा, देवाला क्षमा मागावी. आणि आता देवाला आपल्याला विसर्जित करायचं. ही कोणती पूजा आहे? चल पूजा आहे, आचल पूजा नाही. पण विसर्जित कुठं करायचंय? कोणाच्या शेतातल्या विहिरीत, बरोबर आहे, बरोबर आहे ना? विहिरीत विसर्जित करावं, इकडे विसर्जित विसर्जित करावं. विसर्जित करावं कुठं? हा, कुठं विसर्जित करावं? विसर्जित करण्याची विधी सुद्धा शास्त्रानं सांगितली. विसर्जन म्हणजे काय आणि टाकणे म्हणजे काय? एक सांगू का, मी आता पाहिलंय मंदिरामध्ये जिकडे तिकडे फिरलो रे, कोणती विसर्जित करण्याची पद्धत आहे महिला मंडळाची हेच कळतच नाही मला. आपण विसर्जित करत नाही, आपण देवाला फेकून देतोय. विसर्जित करणं म्हणजे काय माहिती आहे का मायबाप? एखादं छोटासं पाणी असावं किंवा वाहतं पाणी असावं आणि आपला हात त्या पाण्यात अर्धा असावा आणि देवाला सहज समर्पण करावं. ही विसर्जित करण्याची पद्धत आहे. एखाद्या विहिरीमध्ये देवाला टाकून देणं, फेकून देणं हे विसर्जित करणं नाही. अशा ठिकाणी विसर्जित करावं का तिथं आपल्या पूजेमुळे कोणाला त्रास होता कामा नाहीये, आपल्या पूजेमुळे कुठं घाण होता कामा नाहीये. हा, ही विसर्जित करण्याची पद्धत आहे मायबाप. लोकांना किती सांगावं, विहिरीमध्ये फेकून देतात, कुठे कुठे देवाला फेकून देतात. ही पद्धत नाही आहे. विसर्जित कोणत्या दिशेनं करावं ही कोणाला पद्धत माहीत नाही. आज मी मंदिरामध्ये पाहतो इथे, अरे काय ते काय कुंड आहे का तो, काय बारव आहे का, त्या बारवमध्ये कुठं नारळ टाकले, कुठं काय टाकलं, कुठे काय टाकलं, हे कोणी सांगितलंय? हा, अरे ही पूजा नाही आहे मायबाप, हा ही असली पूजा नाही आहे. आपल्या पूजेने जर कुठं घाण होत असेल, कोणा त्रास होत असेल तर ही पूजा करूच नाहीये, करूच नाहीये. विहिरीमध्ये बारावमध्ये देवाला फेकून देत नसतात. जरा ऐका, एवढी पूजा करून सुद्धा काही मिळणार नाहीये. पूजा ही आपल्या दारातच विसर्जित करावी, एखाद्या झाडाखाली विसर्जित करावी, हा जेणेकरून या पूजेनं ही घाण होता का म्हणे. आज तुम्ही महादेवाच्या मंदिरात जातात, फुल वाहतात, सगळं वाहतात, कुठं जिरे मिरे हे सगळं वाहतात, पण हे वाहिल्यानंतर तिथली जी स्वच्छता ती बिघडते, याच्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे. हा कोणाचं लक्ष आहे? आज लोक नुसतं पूजा करतात तर निघून जातात, पण मंदिराची जी अस्वस्थता आहे, हा जी पवित्रता आहे ती आपल्यामुळं बिघडते, याच्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे. अरे पूजेनं देव प्रसन्न झाला पाहिजे, पूजन हा परिसर प्रसन्न पाहिजे. पूजा अशी नसावी की देवासमोर घाण असावी मायबाप. हा पवित्रता अत्यंत महत्वाची, पूजा अत्यंत महत्वाची आहे. पण आजकाल सगळे जातात, मी पाहतो ना, तिथे टाकून द्यायचं निघून जायचं, टाकून द्यायचं निघून जायचं. असं नसतात रे, अशी पूजा नसते. आपण गेल्यानंतर आपली पूजा झाल्यानंतर आपण पूजा उचलावी, मंदिर स्वच्छ करावं, देवाला स्वच्छ करावं, निघून यावं. आज इथली मंदिरातली परिस्थिती मी पाहिली, त्या कुंडामध्ये, हा त्या बारावमध्ये काय काय कोणी टाकलं रे, एवढं पवित्र ते कुंड. एक सांगू का तुम्हाला, एक सांगतो माईबाप, हा ज्या ठिकाणी हे स्वयंभूलिंग आहे का स्थापित लिंग आहे? हा हे स्वयंभूलिंग आहे ना. तर ऐका, या लिंगाचं महात्म्य तुम्हाला सांगतो रामेश्वर, मग मग तुम्हाला कळेल आपण काय केलं इथे. जे मनुष्यानं स्थापित केलेलं लिंग आहे, एक सांगू का त्याची एक महात्म्य. मी मी आहे थोडं पाच मिनिटं घेऊ का मी? पाच मिनिटं घेऊ ना? हा तो एक विषय निघाला म्हणून सांगतोय. जे मनुष्यद्वारा स्थापित केलेलं लिंग आहे त्याचा जो जमिनीचा व्यास आहे, हा ते अंतर आहे, की ती अंतर ती जमीन पवित्र ठेवावं लागते, लक्षात ठेवा. मनुष्यानं स्थापित केलेले जे लिंग आहे मायबाप, ती जमीन शंभर हात, शंभर हात त्या ठिकाणी फूट, शंभर हात अंतर ती जमीन पवित्र ठेवावं लागते. किती हात, किती हात? आता मला सांगा, एक जो हात आहे किती फुटाचा आहे? हा दीड फुटाचा आहे, ठीक आहे. मग शंभर हात असे किती फूट झाले? हा दीडशे फूट. हे पुराण सांगतंय की शंभर हात जमीन म्हणजे किती फूट झाले? दीडशे फूट जमीन ही पवित्र मानले गेले, हे क्षेत्र मानले गेलंय. आणि त्या दीडशे फूट जमिनीमध्ये जो कोणी काडी कचरा टाकेल, जो कोणी त्या ठिकाणी मलमूत्र करेल, त्याला महादोषाला, रौरव नरकाला तो प्राप्त होईल मायबाप, अत्यंत दुःख त्याला प्राप्त होईल.
म्हणून जे मनुष्यानं स्थापित केलेलं लिंग आहे ते किती फूट पवित्र मानलं गेलं आहे? दीडशे फूट जी जागा आहे त्या जागेमध्ये चहू बाजूनं सांगतो मी, हा मंदिराच्या चार बाजूनं ती जागा पवित्र मानल्या गेली. आणि एक सांगू का, जे स्वयंभू लिंग आहे त्या लिंगाचं असं सांगितलं की त्या ठिकाणी एक हजार धनुष्य, हा म्हणजे चार हजार हात, तर किती फूट झाले? एक हात दीड फुटाचा, असे चार हजार हात म्हणजे किती फूट? किती? मला गणित कच्चं आहे माझं, तुम्ही क्लिअर सांगा बरं. सहा हजारच होते ना, बरोबर होते पुरुष मंडळ? एक एक हात दीड फुटाचा आहे, असे एक हजार हात, चार हजार हात म्हणजे किती? सहा हजार हात. म्हणजे हे आपलं लिंग स्वयंभू आहे ना. आता या लिंगाचं महात्म्य सांगतो, रामेश्वर मंदिराच्या लिंगाचं महात्म्य सांगतोय, शिवालयाचं महात्म्य सांगतोय. हे जे माझं रामेश्वर लिंग आहे, जे माझं शिवालय माझ्या रामेश्वर भगवंताचं, ये या स्वयंभू लिंगाची जी जागा आहे ती चार हजार, बरोबर ना, सहा हजार ना, सहा हजार फूट ती जागा पुण्यक्षेत्र मानल्या गेली. किती हजार? सहा हजार जी व्यास आहे चहू बाजूनं ती जागा पुण्यक्षेत्र मानल्या गेलं. आणि त्या जागेमध्ये जर विहीर येत असेल, त्या जागेमध्ये बारव येत असेल, तर तो बारव नाहीये, ते महान तीर्थक्षेत्र आहे. हा, ते महान तीर्थक्षेत्र सांगितलं मायबाप. आणि जर त्या तीर्थक्षेत्रामध्ये पवित्र व्हावं लागतंय, आणि आपण काय केलं माहिती का, सगळं मलिन करून टाकलंय. तिथे घरात फुटलेले महादेव, फुटलेले फोटो इथे आणून ठेवलेत, फुटलेले गणपती इथं आणून ठेवलेत. म्हणजे देवाला फुटलेलं अर्पण करायचं, चांगलं आपल्या घरात ठेवायचं. हा, मी पाहतोय तिथे ठेवायला जागा नाही, हे सगळे फुटलेले भंग पावलेले ते महादेव इथं आणून ठेवतात. अरे जावं ना, गंगेत समर्पण करावं, ठेवत नसतात ते, परत आपल्या दृष्टीला दिसू नये. तुम्ही काय करताय ते? आज त्या बारावमध्ये कोणी नारळ टाकतंय, कोणी काडी कचरा टाकतंय, कोणी महादेव समर्पित करताय. हे योग्य नाहीये मायबाप, हे कदापि करायचं नाहीये. तुम्हाला भगवान शंकराला समर्पित करायचं आहे ना, विसर्जित करायचं आहे ना, बास घरी एखाद्या टपामध्ये देवाला विसर्जित करा आणि ते पाणी एखाद्या झाडाला टाका मायबाप. स्थावर लिंगाची पूजा म्हणजे काय सांगितले माहिती आहे का? जर तुम्ही एखाद्या वृक्षाचीही पूजा करताय तीही माझ्या भगवान शंकराची पूजा आहे. हा, म्हणून कदापि असं करायचं नाही मायबाप. मी सांगेल तुम्हाला उद्या सांगेल स्थावर आणि जंगम लिंगाची पूजा काय, स्थावर लिंग म्हणजे काय, जंगम लिंग म्हणजे काय, बाणा लिंग म्हणजे काय. फार महत्त्व बाणालिंग आणि स्थावर लिंगाचं आहे, पण हे महत्त्व आपण उद्याच्या कथेत पाहणार आहोत. आजपासून मंदिर कसं स्वच्छ राहील याची आपण दक्षता घ्यायची मायबाप. इथे अजिबात हे महादेव ठेवलेले घरातल्या फुटक्या मूर्त्या हे कधीही देवाला अर्पण करायचे नाही आहे. हा, अजिबात नाही, इथे आपल्या विसर्जित करायचे नाही. उद्या विसर्जित करण्याची पद्धत आपण ती कमिटीनं अशुभहुनी केली मायबाप. आणि उद्याचा विशेष म्हणजे उद्या आपल्याला रुक्मिणी विवाह करायचा, आप शिवविवाह करायचा आहे. हा, आज कृष्ण चरित्र थोडं सांगितल्यामुळे आज देवाची आठवण झाली. हा, उद्या शिव पार्वती विवाह फार मोठ्या थाटामाटात आपण करणार आहोत. म्हणून उद्या सर्वांनी मात्र देवाच्या लग्नाला येत असताना खाली हात यायचं नाही आहे. कारण आपण कोणाच्या लग्नाला जात असताना काय नेतोय, ते कुरड्या पापड्या नेतो ना, काय म्हणतात त्याला, रुखवत म्हणतात. तो रुखवत उद्या एकही स्त्री, एकही माझी मातोश्री खाली हात यायचं नाही आहे. उद्या सर्वांना रुखवत आणायचा, पापड्या म्हणा काय काय तुम्हाला करता येईल ना ते आणायचं आहे उद्या आणि देवाला अर्पण करायचं आहे. त्याचा प्रसाद तो आपल्या लग्न झालं की मिळणार आहे. मग कोणी लाडू आणा, कोणी गुलाबजामू आणा, कोणी काय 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 आणा, हा जे आणायचं ते उद्या आणा. पण उद्या ठीक एक वाजता कथा प्रारंभ होईल. हा, आणि सर्वांनी मात्र उद्या लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे. कोणत्या? लाल. जर तुमच्या घरी नसेल तर शेजारीची उसणी आणा. हा, आणि जर शेजारी देत नसेल तर नवऱ्यासाठी जे आग्रह करताय सोन्याकरता, उद्या भांडा त्यांना, गेल्या गेल्या भांडणं सुरू करा, म्हणजे त्यांनी माझ्याकडे यावं भांडायला. हा, असं करू नका बाबा. पण उद्या एक उत्सव आहे माय बाप, हा आनंद आहे. उद्या सर्वांनी लाल रंगाच्या वस्त्र परिधान करून यायचे आहेत. उद्या अगदी उत्साह करायचा आहे आपल्याला उद्या. हा विवाह आहे माझ्या देवाचा, भगवान शंकराचा वराड, हे अलौकिक.